छान वाटतंय आणि थेट महिला आरक्षण जे पडलेलं आहे ते पहिल्यांदाच पडलेलं आहे सावंतवाडीमध्ये. यापूर्वी नगरसेवकमधून अ, महिलांची नियुक्ती होत होती, त्यामुळे एक महिलांना, लोकांना एक चांगली चॉईस मिळते. आणि आताचे जे उमेदवार आहेत त्यामध्ये अ, एक सक्षम उमेदवार म्हणून आज काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. पक्षाने एक विश्वास ठेवलेला आहे आणि आम्हाला स्वबळावरती लढण्यासाठी आज पक्षाने ताकद दिलेली आहे.
अ, महाविकास आघाडीतनं तुम्ही हात काढला असं म्हणायचं का?
अ, शंभर टक्के. आणि आज सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा आज एक स्टेटमेंट केलेलं आहे की प्रत्येकाला स्वतंत्र लढण्याचा अधिकार आहे. नक्कीच.
काय विश्वास?
नक्कीच अ, चित्र खूप चांगलं आहे, कारण लोकांना एक चांगला पर्याय दिसतोय काँग्रेसच्या स्वरूपात. आणि मला वाटतं एक सातत्याने राजकारणात सक्रिय असणारा फेस आज काँग्रेसने दिलेला आहे माझ्या रूपाने. आणि नक्कीच अ, एक व्हिजन घेऊन आम्ही उतरणार आहोत. आणि आज आमचे सगळे नगरसेवक ज्या सहकारी आज ज्या सर्वांनी आज फॉर्म भरलेला आहे ते सगळे उच्च शिक्षित आणि नवीन उमेदवार आहेत. आणि सावंतवाडीचा कारभार एक स्वच्छ आणि भ्रष्टाचार मुक्त एक राजकारण करावं अशा उद्देशाने आज काँग्रेस पक्ष आज उतरलेली आहे.
नार्वेकर साहेब.
सहा एची पुन्हा पोटनिवडणूक लागेल. सहा एचा जो आहे म्हणजेच आमचा नगराध्यक्ष निवडून येईल आणि साक्षी वंजारींच्या जागेवरती पुन्हा आपण एक पोटनिवडणुकीला सामोरं जाऊ असा विश्वास मला आहे.